विचारलं म्हणायचं मला कॉपीची स्पेलिंग माहिती नाही अजून, मी कशी करेन कॉपी. काव्या मॅडम मस्ती करायला एक नंबर आहे.
एक नंबर तुझी कंबर.
<laughs> सिंपल आणि सुंदर असं ब्लाऊज तयार आहे. फायनली ब्लाऊज तयार झालेला आहे. बाही तर खूप छान झाली आहे, खूप परफेक्ट. आता हा कस्टमरचा आहे, स्वतःला पण शिवावा आहे, एवढा छान प्रिटी झाला. नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गळ्यामध्ये आहे टेप, माझं चाललंय शिवणकाम आणि आज ना छान ओढणीपासून शिवणार आहे ब्लाऊज. ओढणीपासून का तर ओढणी अगदीच मॅचिंग भेटलेली आहे, कस्टमरचाच आहे ब्लाऊज, साडीवर मॅचिंग ओढणी भेटलेली आहे व्यवस्थित, ब्लाऊज पीस परफेक्ट असा भेटलेला नाही आहे. जिम्मीचू स्टाईल करायची आहे, पण ओढणी त्या टाईपची नाही आहे, म्हणजे ओढणीला पाहू शकता काठ आहेत, ओढणी पण खूप छान आहे खरं तर, पण त्याचा ब्लाऊज शिवायचा आहे. आणि जिम्मीचू साडी आहे पण ब्लाऊज वेगळाच आहे त्याच्यावर, आणि जिम्मीचू स्टाईलचा ब्लाऊज शिवायचा आहे आपल्याला. तर हे ओढणीचा जुगाड तर झालेला आहे आणि आता पुढं जुगाड असं करणार आहे की जी बाही पफ स्लीव्जवाली ट्रेंडिंग जी बाही आहे ना, त्याच्यासाठी साडीतलं थोडंसं मी कापड कट करणार आहे, कारण ज्यांचा ब्लाऊज आहे त्या काही एवढ्या हेल्दी नाही आहेत, मीडियम आहेत, तर साडी थोडीशी कट केली ना बाहीसाठी तरी पण चालणार आहे, हा जुगाड कामाला येणार आहे. तर ब्लाऊज माझा बऱ्यापैकी शिवून झालेला आहे. तर असं छान खूप सुंदर लुक येतोय खरं तर. मला वाटलेलं आधी की ओढणी खूप पातळ आहे तर कसं काय ब्लाऊज होईल की नाही, पण खूप प्रेटी ब्लाऊज झालेला आहे, खूप सुंदर वाटतोय ब्लाऊज. आणि आता हा ब्लाऊजचा पूर्ण लुक ना, ब्लाऊज झाला ना सगळा व्यवस्थित की पूर्ण लुक दाखवते तुम्हाला, पण खूप आवडेल. आधी मी जिम्मीचूचा एक ट्राय केलेला आहे ब्लाऊज, त्याच्यामुळे मला काही आता वेळ नाही लागणार, फटाफट आवरून घेते ब्लाऊज. आणि व्हिडिओ नक्की बघा, फायनल लुक कसा आहे तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खरं तर वाटतच नाही आहे ओढणीपासून ब्लाऊज शिवलेला आहे, पूर्ण लुक दाखवते मी ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर. थोडासा बाकी आहे, फटाफट शिवून घेते, कारण काव्या मॅडम स्कूलमधून यायचा टायमिंग झालेला आहे, तर ती यायच्या आधी पटापट आवरून घेते मी.
जी जिम्मीचूचे स्टाईल करणार आहे ना त्याच्यामध्ये अगदी छोटी अशी 3 इंचाची बाही टाकणार आहे मी आणि मग त्याच्यावर डिझाईन. आता ती कशी, आधी तर एक व्हिडिओ मी शेअर केलेला आहे की कसं शिवायचं आहे म्हणून ब्लाऊज, तो तुम्ही नक्की पाहू शकता. फायनल लुक ह्या ब्लाऊजचा मी या व्हिडिओमध्ये पटकन दाखवते.
व्हिडिओ काढते का तुझे?
स्कूलमधून येऊन किती वेळ झाला आहे? 10-15 मिनटं जास्त झाली. हेअरबँड कुठं चालला आहे काव्य मॅडमचा, आणि सगळं आवरायचं सोडून आधी मस्ती चालली तिची दीदीसोबत.
गप ना. चल आता दो, थांब थांब.
<laughs>
आता बघ, आपण ना बघूया पहिले.
आधी फ्रेश हो.
आता थांब थांब थांब, आपण बघूया पहिले तुझे कपडे बदलून होतात का माझी चहा बनवून होतात. ठीक आहे.
थांब, मी बोलणार. Ready steady start.
<laughs> काव्या आणि अनन्या मॅडमचं चॅलेंज लागलंय. काव्या पहिले आवरती का अनन्या चहा ठेवती पहिले? टाय काढता येईल का? <laughs> ये इकडं
पटकन पटकन मला जिंकायचं.
खाली वर. हा हेअरबँड कुठं चाललाय?
लाबू बाबा
कसं?
लाबू बुबू.
<laughs> लबू बुबू. काय म्हणलं टीचर, काय पाहिजे?
टीचर मग स्टेशनरी एक कंपोस्ट आणि 2 रेड पेन्सिल आणि 2 इरेजर, 2 पेन्सिल
हा हा, कशासाठी?
आणि एक पॅड.
Transparent plan, transparent pad.
pant Pad pant नाही.
हां, टीचरला म्हणायचं मला कॉपीची स्पेलिंग माहिती नाही अजून, मी कशी करेन कॉपी? मुलं कॉपी वगैरे करतात ना, म्हणून ट्रान्सपरंट पॅड मागवतात है ना. काव्याची उद्यापासून एक्झाम आहे, तयारी अर्धीच झालेली आहे फक्त, अजून भरपूर तयारी करायची आहे. आता बघू काव्या मॅडम कशी अभ्यास करते. काव्या मॅडम मस्ती करायला एक नंबर आहे.
एक नंबर तुझी कंबर.
<laughs>
झालं पण
हा.
माझ.
अनन्याने ठेवलाय मस्तपैकी चहा आणि दोघींचं चॅलेंज लागलेलं. चहा होतोय पहिला आहे की काव्या मॅडमचा आवरून होतोय. फायनली ब्लाऊज तयार झालेला आहे. बाही तर खूप छान झाली आहे, खूप परफेक्ट. आता हा कस्टमरचा आहे, स्वतःला पण शिवावा आहे, एवढा छान प्रीती झालाय. मागचा गळा पण खूप छान वाटतो.
मागचा गळा आणि सुंदर असा बो लावलाय. पुढचा गळा पण सिंपल केलाय. पुढचा गळा आणि हा मागचा गळा. सिंपल आणि सुंदर असा ब्लाऊज तयार आहे. बो एकदम छान वाटतोय. आणि बाही याच्या आधी तुम्ही पाहिलेली. फायनली ब्लाऊज तयार झालेला आहे. प्रिटी असा ब्लाऊज झालाय. मला तर खूप आवडला. कुठल्याच अँगलने वाटत नाही ओढणीचा ब्लाऊज आहे. छान बो लावलाय, सिंपल असा गळा केलाय, नॉट वगैरे नाही लावली. आणि बाही आपली ट्रेंडिंग बाही, एक हात घालून दाखवते.